नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये आणि माझं नाव आहे सपना पाटील. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे जी कॉटन प्रिंटेडची जी साडी असते मित्रांनो, ते कलेक्शन मी आज तुमच्यासाठी आणलंय. नवीन नवीन जे काही कलेक्शन येत असतं ना, तर मी तुमच्याशी शेअर करत असते. तर आज जे कन्सेप्ट येणार आहे ना मित्रांनो, ते आज आहे नवीन कन्सेप्ट. आणि तुम्ही बघत असतील अगदी सुंदर व्हाईट कन्सेप्ट मध्ये आहे. आणि ही व्हाईट कन्सेप्ट मी आधी पहिल्यांदा का दाखवली मित्रांनो माहिती आहे का? कारण आता 26 जानेवारी येणार आहे म्हणून मी आज कन्सेप्ट हा पहिले स्टार्टिंग मध्ये दाखवला आहे. तुम्हाला बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला प्रिंट दिसून जातात त्याच्यात आणि सुंदर सुंदर कलर तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात. फक्त व्हाईट मध्ये पाहिजे असेल मित्रांनो तर व्हाईट मध्ये भेटून जाते आणि जर का तुम्हाला कलरिंग मध्ये हवी असेल ना तर कलरिंग मध्ये सुद्धा भेटून जाते. आणि हिचा जो लुक बघत असेल ना मित्रांनो, अगदी सुंदर आहे. छोटी बुट्टीमध्ये हा कन्सेप्ट आहे आणि ब्लू कलरचा याच्यामध्ये बॉर्डर दिला गेला आहे. जो याचा लुक येतो ना मित्रांनो, अगदी सॉफ्ट आणि सुंदर असा येत असतो. आणि व्हेरायटीची गोष्ट करू, आपल्याकडे खूप साऱ्या व्हेरायटी भेटून जात असतात तुम्हाला. आणि हा जो कन्सेप्ट बघतायत ना मित्रांनो तुम्ही, हा बांधणीमध्ये आहे आणि बांधणीमध्ये म्हणजे तुम्हाला त्याच्यात वर्क सुद्धा भेटून जाणार आहे. तो कन्सेप्ट मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. अगदी सुंदर याचा जो कन्सेप्ट आहे ना, छोटी बुट्टीमध्ये तुम्हाला दिसून जातो. आणि कलेक्शनची गोष्ट करू मित्रांनो, तुम्हाला खूप सारे कलेक्शन याच्यामध्ये भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न भेटून जातात. आणि जे वर्क बघतायत ना मित्रांनो तुम्ही, अगदी छोटी बुट्टीमध्ये हा तुम्हाला वर्क भेटून जातो. सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटून जातात आणि रेड मरून मध्ये तुम्हाला हा कॉम्बिनेशन भेटून जातो. ग्रीन कलर मध्ये हा कॉम्बिनेशन भेटून जात असतो. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात मित्रांनो, तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला काही हरकत नाही आहे. जर का तुमचं शॉप नाही आहे ना मित्रांनो, तरी सुद्धा तुम्ही हा कन्सेप्ट ठेवू शकतात, कारण सुंदर सुंदर व्हेरायटी आपल्याला इथे भेटून जात असते. आणि जो हा तुम्ही बघत आहे ना मित्रांनो, हा लिलन फॅब्रिक मध्ये तुम्हाला भेटतोय. आणि लिलन फॅब्रिक जे आहे ना, आता खूप चालू आहे ट्रेंड मध्ये. अगदी सॉफ्ट कपडा याच्यामध्ये भेटून जातो तुम्हाला. आणि बघत असतील गोल्डन जरीचं याच्यामध्ये काम केलं गेलं आहे आणि जो याचा लुक असतो ना मित्रांनो, अगदी सुंदर येत असतो. आणि हा जो कन्सेप्ट आहे ना, हा कन्सेप्ट आहे तुम्हाला ब्लॅक कलर मध्ये आणि याची जी प्रिंट बघतायत ना, अगदी सुंदर आणि जो लुक येतो ना मित्रांनो, अगदी सुंदर. याच्यामध्ये तुम्हाला पण सुंदर सुंदर प्रिंट भेटून जातात. 5 पीसचा सेट असतो, 5 कलर्स तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात आणि कलर वगैरे पण आणि डिझाईन सुद्धा वेगवेगळे भेटून जात असतात.
तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा जो पॅटर्न आहे ना, मल्टी कलर मध्ये हा पॅटर्न तुम्हाला दिला गेला आहे. आणि प्रिंटची गोष्ट करू मित्रांनो, याच्यामध्ये भरभरून तुम्हाला प्रिंट भेटून जाणार आहे आणि तिच्याबरोबर हा तुम्हाला ब्लाऊज पीस भेटून जात असतो. अगदी सुंदर याची प्रिंट तुम्हाला दिली गेलेली आहे. तुम्ही बघत असतील अशा प्रकारे पॅटर्न तुम्हाला खूप सारे भेटणार आहेत. आणि आज जो कन्सेप्ट आणला आहे ना, सगळे युनिक युनिक कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणलेत. आणि हा जो बघत असतील मित्रांनो, हा बाटिक प्रिंट मध्ये तुम्हाला भेटून जातो आणि जो कलर आहे ना, बेबी पिंक मध्ये हा तुम्हाला कलर भेटून जातो. अगदी सुंदर याचा जो पॅटर्न आहे ना मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त चालत असतात हे पॅटर्न. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा जो पॅटर्न आहे ना, तुम्हाला एकदम पूर्ण ओपन करून दाखवते की कशा प्रकारे हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. आणि जो हा क्रीम कलर आहे ना मित्रांनो, हा तुम्हाला पदर भेटून जातो आणि अशा प्रकारे पूर्ण ऑल ओव्हर साडी तुम्हाला भेटून जात असते अगदी सुंदर मध्ये. आणि कलर वगैरे पण तुम्हाला याच्यात भेटून जातात. आतापर्यंत आपण जे कन्सेप्ट बघितले होते मित्रांनो ते प्रिंटेड मध्ये होते आणि आता थोडं मी तुम्हाला वर्क मध्ये व्हरायटी दाखवणार आहे की वर्क मध्ये आपल्याकडे काय काय व्हरायटी भेटून जात असते. अगदी सुंदर सुंदर तुम्हाला याच्यामध्ये कन्सेप्ट भेटून जातात मित्रांनो. जर तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना मित्रांनो, तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला तुम्हाला हरकत नाही आहे. जर घरी बसून तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करत आहात तरी सुद्धा काही हरकत नाही. खूप कमी अमाऊंटमध्ये हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात. आणि हा तुम्ही बघत असतील मल्टी वर्क याच्यामध्ये केला गेला आहे, ग्रीन आणि रेड मध्ये हा कन्सेप्ट केला गेला आहे. आणि हा जो आहे प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला भेटून जातो. धुतल्यानंतर अगदी सॉफ्ट होऊन जातो हा फॅब्रिक, तुम्ही बघत असतील. आणि हा जो कन्सेप्ट आहे ना, कलर अगदी सुंदर आहे आणि जो पॅटर्न आहे ना मित्रांनो, सेम टू सेम हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील अशा प्रकारे तुम्हाला सेम कन्सेप्ट भेटणार आहे. असं नाही की कॅटलॉग मध्ये काही तुम्हाला वेगळं दाखवणार आहेत आणि तुम्हाला भेटणार काही वेगळं आहे. जर का तुम्ही PDF मागवत आहे ना मित्रांनो, तरी सुद्धा हा कन्सेप्ट तुम्हाला सेम भेटणार आहे. असं नाही की PDF मध्ये तुम्हाला काही वेगळं आहे आणि तर इथं तुम्हाला काही वेगळंच पाठवलं जाणार, असं बिलकुल नाही होणार मित्रांनो. तुम्ही बिलकुल बेफिकर राहा. आणि हा जो कन्सेप्ट आहे हा रामा आणि blue colour multi colour work केला गेलेला आहे. आणि याचा जो बॉर्डर आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर स्मॉल बॉर्डर हा केला गेलेला आहे आणि प्युअर कॉटन फॅब्रिक मध्ये तुम्हाला भेटून जातं. आणि हा एक कन्सेप्ट आणला आहे तुमच्यासाठी डिजिटल मध्ये. तुम्ही बघत असतील हा पूर्ण जो पॅटर्न आहे ना मित्रांनो, डिजिटल मध्ये पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि हा जो कपडा आहे ना, अगदी सुंदर याचा सॉफ्ट कपडा तुम्हाला भेटून जात असतो. तुम्ही बघत असतील अगदी सॉफ्ट याचा कपडा आहे. तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवते की कशा प्रकारे हा पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतो पूर्ण डिजिटल मध्ये. आणि अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला दिसत असतो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा जो प्रिंट आहे ना मित्रांनो, आणि हा जो लुक आहे ना अगदी सुंदर तुम्हाला भेटून जातो. आणि हा जो कन्सेप्ट आहे काहीतरी नवीन आहे. जर का मित्रांनो तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात, स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा, मेसेज करा आणि असे कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवा. जर का शॉप नाही आहे मित्रांनो तर घरी बसल्या सुद्धा हा बिझनेस स्टार्ट करू शकता, तेही खूप कमी अमाऊंटमध्ये. आणि जी cotton saree आहे ना मित्रांनो, त्याची प्राइस तुम्हाला 130 पासून फक्त स्टार्टिंग होत असेल ना मित्रांनो, तर होलसेलमध्ये तुम्हाला कमी कमी रेंजमध्ये ही व्हेरायटी भेटून जात असते. आणि जर का माझा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर तुम्ही नक्कीच माझा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि बेल आयकन करा, कारण जे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला जे पाठवणार ना ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला आणि तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करा, बेल आयकन करा, लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. नमस्ते.